बघ. Hi, hello.
आम्ही लाईव्ह आले आता.
बोला चला. बोलते ना?
नाही बोलायचं.
असं बस व्यवस्थित का?
नाही बोलायचं, बोलू.
बाळा, फॅन लाव ना विराज. कमी स्पीड ठेव. हा, टू वर ठेव, बस झालं. एकदम स्लो केलता. नाही बोलायचं तुला का बरं?
बोलायला.
तो मोबाईल घे दादा. नमस्कार सर्वांना म्हणना. तुझा आवाज आवडतो त्यांना, तुझ संग गप्पा मारायला आवडतं.
नमस्कार सर्वांना.
कशा आहात तुम्ही? विराज, हॅलो कर.
हॅलो. संध्याकाळ झाली, झोपायला चालले बाय.
ए बाळ, इकडे ना. रात्रीचं नाही जायचं दादा. गेट गेलो, मच्छर येते. जा, मच्छर येते. नाटक ही असे नाही तर बसते ना व्यवस्थित. नाटक करते.
खरं.
नाटक करते ना. जाऊ दे बाय मग कट्टी. हे बघ कोण आलं लाईव्ह. हाय, हॅलो.
कोणीच नाही आलं, मग चालले मी.
आले. तू बोल ना त्यांच्या संग मग. तसं नको करू वेड्यासारखं. लागलं दादा?
झिरो आहे.
झिरो नाही आले. तू बोल मग ते बोलते.
हॅलो.
कमेंट करा म्हणा, आमच्या संग गप्पा मारा.
कमेंट कमा.
कमेंट करा, गप्पा मारा.
कमेंट करा, कलम कलम बलम बलम.
हा, काय पण वेड्यासारखं.
ललम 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 ललम.
आता संध्याकाळचे 6:30 वाजत आले. चहा पाणी झाला का तुम्हा सर्वांचा? विचार ना. तुमच्या इकडे पाऊस पडतोय का? तुम्ही आम्हाला कुठून पाहताय लाईव्ह? कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हण ना बाबू.
बोल. तुम्ही ऐकलं ना काय म्हटली?
हा, ऐकलं त्याने.
काय म्हटली मग?
बेड्यासारखं बोलू नको म्हटलं. कॅमेरा चालू आहे बाबा, काही बोलायचं नसतं. सर्वजण पाहतात. हे बघ, पप्पा पण पाहत असतील ते.
कोणतं पाहू नाही.
हा, मग आता तुला स्कूलला जायचं ना?
नाही.
मानव आता स्कूलला जाणार. व्यवस्थित बस. ए विराज, ते पेज आण ना तिचं. ते हे पान आणून दे ना आंब्याचं. पर्स बनवायची शिकवण ती. शिकवशील ना?
हा.
चल, गप्पा मारा, शिकवशील. एक एकच आण. कुठं एवढा डाळ आणतो? एक एक किंवा दोन आण फक्त.
आपल्या आंब्याच्या किती पण.
हा, आण आपल्या आंब्याचे. अगं व्यवस्थित पाय ठेव मानू. मांडी घालचं. हा बस, इथं मांडी घाल असो. बोल व्यवस्थित.
हॅलो.
हॅलो.
आपका दिन कैसा गया?
आपका दिन कैसा गया? हिंदीमध्ये बोलायचं. बरं बोल हिंदीमध्ये. बोल त्यांच्या संग हिंदीमध्ये. आमच्या मानवला हिंदी खूप छान जमती नाही का?
हा.
येते ना हिंदी? बोल.
काही पण.
हे दोन पानं आपण मोठ्याच बनवू.
मोठ्या पेज पानाचं ना, मी पेजच म्हणतीये, पान ते. आंब्याचं पान घेतलंय मानून हे असं. आता मला शिकवणार. मी शिकू का?
हा, हे बघ. हे
बोर नाही होत ते, शिकतात. हे बघ, हे असं मधून पान फाडायचं पूर्ण पूर्ण ना का?
हा, पूर्ण.
ही अशी ऍक्टिव्हिटी आमची चालू असते.
आणि तुम्ही
नवीन नवीन खूप बनवले पर्स, नाही का ग? नवीन नवीन तुम्ही पण शिकून घ्या. एक आंब्याचं पान जे कोणा कुठेही मिळून जातं इझिली.
फाडले.
हे असं दोन
आणि इथून थोडंसं फाडलं तरी चालतं.
व्यवस्थित बस ना दादा. हे असे दोन केले.
आणि हे बघा, हे पूर्ण नाही फाडायचं.
हा. हे एक साईड ना, ज्या साईडला अशी शिर दिसते ना, ते पान घ्यायचं ना.
हा.
ते बघ आले लाईव्ह, त्यांना म्हणा कमेंट करा कोण कोण आलंय.
हे फेकून नाही द्यायचं, हे इथं ठेवा तुमच्या जवळ.
हा, इथं जवळ जवळ ठेवा बर का. आणखीन
आता थोडंसं शिजून फाडून द्यायचं.
असं थोडस 1-1.5 इंचापर्यंत पान आहे ना.
आणि हे बघ, हे असतं ना,
असं मधून 1-1.5 इंचापर्यंत कट करायचं, नंतर ते असं फाडून द्यायचं.
असं गोल करायचं चला इथून झालं.
कसं बाबा? असं.
हा, तसं.
हा, असं. हा, असं केलं मी गोल. मग काय करायचं? हे दुसरं जे पान आहे ना आपण कट केलेलं, ते त्याला अटॅच.
त्याला अटॅच करायचं.
थांब दादा, ते
दे रे दादा.
काय हो?
मानवीच्या आधी मी बनवणार आहे पर्स.
ए ग बाई.
हे असं असंच ना.
आणि वरती घे, हे वरती घे.
ए, तू तिला सांगू नको येलेला.
छान छान गप्पा मारा, कमेंट करा, समजेल आम्हाला कोण लाईव्ह पाहतंय.
कमेंट करा.
कोण आहे? ऋषिकेश पाटील, नमस्कार दादा. ऋषिकेश दादा, कुठल्या ताई तुम्ही? दादा, मी नगर जिल्ह्यातली, राहुरी तालुका.
का मग सांगते तेव्हा मी म्हणते.
गप्प बस ना, तू शिकव ना. आमची मानू खूप बडबड करते. हा, थोडस गप्पा इकडं तिकडं करते.
हे बघा, हे कोण आहे ना हे
तू खाली बस, खाली.
हा, त्यांना दिसतं, तू इथून बस. हा.
हे आहे ना असं हे
नगर जिल्हा, राहुरी तालुका.
असं धरायचं. मग हे आहे ना हे
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हे त्याच्या खाली आहे ना, हे बघा, या साईडने हे खोडून द्यायचं. कोणाची?
कुठून पाहताय दादा तुम्ही?
लावली जिल्हा. लावली.
दादा, जुनं मोबाईल घे रे, कमेंट लांबून वाचताय ना. हाय दिनेश दादा.
हाय हाय. हे माझे पर्स बघा ना, ते मम्मीचं याच्यावर लक्ष आहे तुमचं.
ऐक ना बाबा.
हे बघा.
हे किती सुंदर बनवती मानू पर्स तेव्हा. Thank you दादा, दिनेश दादा, thank you म्हण.
Thank you.
Thank you कर, बनव.
हे बघा, आता हे आहे ना, हे ह्याला असं करून लायचं आणि हे
हम महाराष्ट्रातून बोलते मी दादा.
मला
ते हिंदीमधून बोलले ना त्या बाबू, म्हणून मग त्यांना असं ना.
ही.
कसं हे पूर्ण आहे ना फोल्ड करायचं.
आणि छान.
बाहेर देशातून, रूस देश, अरे बापरे, खूप लांबून बोलताय दादा.
बाहेर.
जवळ घे मोबाईल, मला दिसतंय ना.
तुम्ही बाहेर देशातून, आता मी शेतीत बाहेर देशात.
बाहेर.
धन्यवाद दादा, लाईक करा.
सबस्क्राईब.
हा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या मानूच्या गप्पा ऐकायला, आमची मानू गप्पा कशा मारती नक्की सांगा.
आता तर लय
आता सुट्ट्या संपत आल्या. महाराष्ट्र में नगर जिल्हा, अहमदनगर.
अहमदनगर जिल्हा मराठा.
शिनचॅनचा आवाज काढ मानी.
हेलो दोस्तों, मैं हूँ शिनचैन.
सिंचॅनचा आवाज काढून दाखवते.
डोरेमोन.
काढ.
हॅलो, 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 मैं हूँ डोरेमोन. आवाज मोठा आहे आम्ही.
नाही, आवाज जातोय बाळा त्यांना.
मग
सिंचन, सिंचन कसं बोलतो, बोलून दाखव बरं.
हेलो दोस्तों, मेरा नाम है शिनचैन.
अजून?
हॅलो, पुंगे पुंगे पुंगे.
असं काय वेड्यासारखं. लाईक करा चॅनलला. साईडला थ्री डॉटचं बटन दिसल, तिथं क्लिक केल्यानंतर लाईकचं ऑप्शन येऊन जातं, तिथं लाईक करा.
मानवी.
अजून कोण कोण बोलतंय?
कोणचे कोणचे युट्यूबर आवडते?
मला ना पिनाकी नाकी बूट नाही, चार पिनाकी बूट नाही.
कार्टून आहे बाळा ते.
युट्यूबवर म्हणजे आता बिंदास कोण कोण आवडते?
मँगो.
अच्छा, ठीक आहे.
Mango family.
हे पहा, आमची पर्स बनून झाली माझी.
तिने नाही बनवला, मीच बनवलंय.
छोटी. खोटं बोलते, त्यांनी पाहिलं बाळा कोणी बनवलं हे बघ.
हा, सांगू काल तर मी बनवले. हे बघा, हे बघा, लगेच सुटलं.
तू तोडलं ते.
एवढंच होतं.
दादा कौन सी क्लास में पढ़ता है? ये दीदी आहे आणि हा दादा आहे.
ये फर्स्ट स्टँडर्ड को गई अब ना, फर्स्ट स्टँडर्डला ना?
मी असं काय बोलू लागली?
तू कितवीला गेला सांग बरं त्यांना.
Four, five standard.
हा, पाचवीला गेला विराज. ही आहे आमची मानू. मानू गेली आमची पहिलीला, म्हणजे फर्स्ट स्टँडर्ड.
बोलू लागलं पटकन सोना मला.
अरे, ते कमेंट करून राहिले, ते म्हणतात ते पर्स खूप छान बनवली तू.
बस आता.
दाखव ना त्यांना.
<laughs> ते असं काय?
तू बोल मग. ते असं काही पण इतर वेळेस आहे ना मोबाईल पाहणार, टीव्ही पाहणार, पण असं.
त्यांच्या संग हिंदी मधून बोल, हिंदी.
हिंदीमध्ये बात, हिंदीमध्ये बोल चल. ते हिंदी मधून बोलतात ते दादू.
विचार त्यांना, क्या तुमने खाना खाया, विचार.
क्या तुमने खाना खाया?
चाय पीने का टाइम हो गया, तुमने खाना खाया?
हात दे दो मुझे.
6:30 वाजले.
चल.
आमच्या इकडं खूप आभाळ आले, बहुतेक पाऊस येऊ शकतो.
मम्मी, चहा दे, मी गप्पा मारते. जाय.
गप्पा बस, थोड्या वेळ थांब, दूध चहा. हा, बोल. अच्छा, अहमदनगर में. दादा, कौन सी क्लास में पढ़ते हो? Thank you. Thank you. ए झोपली तिकडं रुसून. जेव्हा आहे ना दूध चहा आहे ना, मी 5 वाजता बनवला होता मुलांना, ती खेळत होती तेव्हा. आता तिला आठवण आली दूध चहाची.
मग
देते ना, इथं बस, चल, देते मी तुला. थोडंसं लाईव्ह अजून 15 मिनिटं घेऊ, मग मी तुला देते. चल, मस्त त्याच्याबरोबर पराठा बनवून देते. चल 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 चल.
पराठा नाही, आम्हाला हे बनव.
काय?
शेवया.
शेवायचा भात खायचा?
शेवया.
बर चल, आपण बनवून देते. चल इकडे गप्पा मार.
आता बनव मी
अरे बाळा, तू एकटी कस काय बोलशील?
तू तर नुसता येड्यावानी गप्पा मार.
तू करत्या बनवून देते.
बनवते, चल.
नाही बनवत, मला माहिती आहे ना.
जाऊ दे, तुझी न माझी कट्टी, मी बोलणारच नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब. इकडे दादा बस, तू तर गप्पा मार, जाऊ दे. हा माझा दादा.
तो ना गाईचं दूध.
गप्प बस ना, काही काय बडबड करते. जा पाठीमागे तू, तुला बोलायचं नसेल तर.
गाई गाईचं गाईचं.
वेड्यासारखं काही बोलू नको. वेड्यासारखं काही बोलू नको.
<laughs>
चॅनलवर नवीन असाल तर thank you. अजून कोण कोण पाहतंय लाईव्ह? खाली कमेंट करा म्हणजे समजल. संध्याकाळचा चहा पाणी झाला का?
नाही वर संध्याकाळचं पाणी दूधचं.
विराज,
हम्म.
गप्पा मार ना त्यांच्या संग.
मग हा
काय मारू गप्पा आता?
म्हण ना त्यांना आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या काय करा.
हाय कोण टाकलं?
हाय, नमस्कार नमस्कार सर्वांना.
Hi hi hi, hello hello hello, hi hello.
हो, आमचा सर्वांचा संध्याकाळचा चहा नाश्ता झाला आहे. विराजने दूध चहा घेतला, त्याबरोबर बिस्किट खाल्ले ना दादा.
हां.
ये इथं वासनं इतके लांब, ते लांबून दिसत नाही ना कमेंट, ह्या मोबाईलवर दिसतं तेव्हा. लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मी आता मस्त बाहेर खेळायला गेले.
बाहेर आता अंधार पडन बाळा, बाहेर नाही जाऊ.
2 मिनिट मी येते.
मच्छर येतात ना अशा टायमाला.
कधी येतं काय? अय वय घरात.
हे दार लोटून घे शोना. मानू, दार लोट, मच्छर येतील मग.
काय?
हे दार हा तसंच लोटून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोण कोण कुठून पाहतंय माझे व्हिडिओ तेही सांगा. व Ranjana R Jadhav माझ्या चॅनलचं नाव आहे, त्यावर तुम्ही चेकआउट करू शकता. सध्या शॉर्ट व्हिडिओ चालू आहे, लॉंग लॉंग व्हिडिओ टाकत नाही आहे. भरपूर असं कामातच वेळ जातो, त्यामुळं लॉंग व्हिडिओला भरपूर वेळ लागतो एडिटिंग वगैरे, त्यामुळं ते शक्यतो बंद ठेवले. जे काही महत्त्वाचं असेल ते मी शेअर करणारच आहे तुमच्यासोबत.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले दररोज सकाळी ना शॉर्ट व्हिडिओ येतात, 8, 8:30च्या दरम्यान अपलोड करते मी व्हिडिओ. चॅनलला आहे ना सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड कराल तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि नोटिफिकेशन बेल पण ऑन करा, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच होईल. कुठून कुठून बोलताय तेही सांगा. लाईक केले दादांनी, दिनेश परम. Thank you दादा. लाईव्ह मी ठरवून येत नाही, जेव्हा मनाला वाटेल तेव्हा अचानक लाईव्ह येऊन जाते. फक्त शॉर्ट व्हिडिओ आहेत ते माझे सकाळी अपलोड होतात सगळे, सकाळी आणि संध्याकाळी एखाद दोन. सकाळी 8, 8:30च्या दरम्यान शॉर्ट व्हिडिओ. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईव्हला आहे ना लाईक करा. मानू गेली. इतर वेळेस ती पण खूप गप्पा मारते, आता गेली ती बाहेर. अजून अंधार नाही पडला, थोडं थोडंसं उजेड आहे. आभाळामुळे ना आता लवकर अंधार पडतो. साहेब पण येतील आता थोड्या वेळाने ड्युटीहून. 7 वाजेपर्यंत येतात साहेब ड्युटीहून. आता थोड्या वेळाने मला स्वयंपाकाला पण लागायचं आहे, कारण की आता स्वयंपाक लवकर करून घेते संध्याकाळचा. 7च्या दरम्यान, 7, 7:30ला स्वयंपाकाला लागते, म्हणजे होऊन जातो अर्धा पाऊण तासात स्वयंपाक. काय भाजी करायची विराज?
मला नाही माहित.
तुला नाही माहीत? तुला काय खायचं?
मला काहीच नाही खायचं.
त्याला काहीच नाही खायचं. भूक नाही लागत तुला? हं? हं? भूक नाही लागत का? नाही लागत त्याला भूक. काय खातो मग तू?
हं?
काय खातो? पाणी पिऊन झोपतो?
नाही.
मग?
खजूर ते.
खजूर आणि ते खातो. जेवण नाही करत का मग?
मला नाही आवडत.
हा का बात्रा, जेवण नाही करत, तुला आवडत नाही? हा.
बोल ना त्यांच्या संग. मानवी असती ते इतक्या वेळात बडबड बडबड करून मोकळी झाली असती. तिची बडबड पार कंट्रोल करावं लागती, गप्प बसवावं लागतं तिला.
काय काय?
हम्म?
मी बनवतो.
काय तू बनवतो? नवीन नवीन खूप पर्स बनवले तिने.
पाहुणे यायचे त्यांना शिकवायची.
आमच्या घरी पाहुणे आले का त्यांना पण शिकवायची मानू आमची पर्स बनवायला, नाही का? काही म्हणजे जास्त दिवस नाही, आता तिला बोर व्हायला लागलं ते पर्स बनवायला. नवीन नवीन तिने 2-3 दिवस नुसता पाला करत होती घरामध्ये, नाही का विराज? नुसतं ते पर्सच बनवायची, जिथं अशी कोपऱ्यांमध्ये ना पाला फेकायची कट करून.
कसं आहे? असं,
तुला नाही येणार.
असं, असं.
हम्म? ती काय करते पाय बरं बाहेर.
ती माती खेळत असं.
हम्म?
माती.
नमस्कार सर्वांना. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. झाले तुझी पर्स बनवून? हे नको शिकू तू, अभ्यास कर.
चला मग.
हम्म? नको जाऊ, ये ये. अभ्यास कर म्हणलं का लगेच चाललो मी. हा ये इकडं. तुमच्या टीचर पण पाहतात बरं का, तुला टोले देते ना आता. थांब. ये इकडं, टी शर्ट फाटल विराज. हा हा, आता न्यू टीचर येईल. कोणते टीचर रे विराज?
सर.
शिक्षक. आता एवढ्या दिवस आहे ना सांगितलंय ना लेडीज टीचर होता नाही का, आता सर येतील. पाचवीला गेला ना, टोले खाणार आता भरपूर, नाही का विराज? हम्म?
मी पण अभ्यास करेन, कस कटोले खाईन.
हम्म? आमच्या विराजला पण युट्यूबचं चॅनल खोलायचं एक नवीन, नाही का? खोलायचं का? कोणतं चॅनल खोलायचं?
गेमिंग.
गेमिंगचं चॅनल खोलायचं आहे त्याला. जेव्हा चॅनल खोलू ना त्याचं तुम्हाला सांगल मी, नाही का? चला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तेव्हा ते म्हणतात, दादा खूपच लाजतो, बात कमून नाही करत. हिंदीमध्ये बोलतात, हिंदीमध्ये सांग त्यांना. क्यों बात नहीं करते? बहुत शर्मत आहे. हा, हिंदीमध्ये बोलता येत नाही आम्हाला एवढं. आम्ही महाराष्ट्रीयन आहोत, मराठी भाषा आम्हाला एकदम.
ते कुठून बोलून राहिले?
ते ना नाशिकमधून बोलतात ते वाटतं, पण ते राजस्थानचे. पण हिंदीमध्ये, आपण मराठीत बोलतो ना, मराठीच येते आपल्याला जास्त जास्त. म्हणजे आम्ही महाराष्ट्रीयन आहोत, मी मराठी नाही का बाबा? व्यवस्थित बस नाही येड्यासारखं काय. बोल त्याच्या संग, त्यांना तू संग बोलायचं म्हण ना. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ
चैनल में नहीं हो तो चैनल को सब्सक्राइब करो.
हा, हिंदीमध्ये बोलतोय, बोल. हिंदी में बात करो ना. हम्म? हे बघ, ते काय म्हणतात ते. हे बघ. अरे दादा, खाना खाने का काय का क्यों भूक नहीं?
हाँ?
दादा, खाना खाने का क्यों भूक नहीं विचार राहिले ते तुला. बता उनको, क्यों भूक नहीं तुम्हें?
मुझे भूख ही नहीं.
अब भूक नहीं, जब भूक लगती तेव्हा सगळं सापडितो आम्ही.
तब खाता हूँ.
हाँ, तब. अब भूक नहीं है, जब भूक लगती हाँ, तब खा लेता है.
तब खाता हूँ.
अब भूक नहीं है. हम्म? दादाला सगळं शेलक शेलक लागत नाही का? ही भाजी नको, ती भाजी नको. कोणती भाजी आवडते विराज? तुझी फेवरेट भाजी कोणती बरं?
मेथी.
मेथीची. मेथीची भाजी आवडते. मटन?
संग चपाती पाहिजे.
आणि मटन? मटन.
मीडियम.
हे बघ. दादा बहुत शर्माता है, बात क्यों नहीं कर रहा? हम्म? लाजतो तो. त्याला फक्त खेळायला पाहिजे नाही का? आता एवढा पाला केला ना, तो उचलून घ्यायचा बरं का?
मी नाही, तिला सांग.
तू तुकडे तुकडे केले.
या पाय, तिने आधीच केले.
सरसकट होता तो सगळा पाला.
या पाय, खाली पाय, वरचे घुसून.
आणखीन कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार सर्वांना.
दोन जण.
बोल ना.
काय?
नमस्कार म्हणा. दादा दादा, काका, मामा जे असतील ते त्यांना म्हण ना.
2 मिनिट.
गेला विलराज निघून. कंटाळ येतो ना, तसं खेळायला कंटाळा येत नाही, असं बोलायला कंटाळा येतो. चला आता बराच वेळ झाला, 25 मिनटं झाले लाईव्ह आले. आता मी लाईव्ह बंद करणार. कारण की मला आता स्वयंपाक करायचा आहे. साहेब पण येते ना आता ड्युटी. चला, बाय बाय.